नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आपल्या आल्याच्या शेतामध्ये आल्याच्या नंतर आपल्याला आले पिकामध्ये आता सध्या आपल्याला नोव्हेंबर चालू असल्याकारणाने त्यामध्ये संध्याकाळच्या टायमाला आणि रात्रीच्या टायमाला सगळ्यात जास्त धुई आणि धुके येत असतात. तर धुई आणि धुके येत असताना आपल्याला आले पिकामध्ये सगळ्यात जास्त आता हे पाणी वाळताना शेंड्यावरती अशा प्रकारे आपल्याला फेरस म्हणा, फेरसची डिफरन्सी म्हणा किंवा मॅक्रोन्यूट्रंट म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य या सगळ्या सगळ्या गोष्टीची आपल्याला कमतरता दिसून येऊ लागली. तर आपण सगळं काही करूनसुद्धा आपल्याला जर आपल्या आले पिकामध्ये जर असे शेंडे वाळताना जर दिसत असेल जास्तीत जास्त, तर आपल्याला सध्या आता आपल्याला चांगल्या प्रकारे एक मायक्रोरायझा घेऊन घ्यायचा आहे मुळ्यांसाठी. आणि मुळ्यांसाठी एक मायक्रोरायझा किंवा हुमिक कुठलंही घेऊ शकतो आपण दोन्हीपैकी. आणि त्यामागे लगेच आपल्याला एक खत घ्यायचं आहे, वॉटर सोल्युबल विद्रव्य खत घ्यायचं आहे आपल्याला. तर जर आपले आले पिकामध्ये जर असे शेंडे वळत असेल तर आपल्याला एक चांगल्या प्रकारे मायक्रोरायझा, म्हणजे मायक्रोरायझा जर सोडून झाले आपलं तर त्यामागचं फक्त मुळे चांगल्या प्रकारे फुटले तर मुळ्या फुटल्याच्या नंतर आपल्या रोग जे झाडामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढन आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढल्या कारणाने आपल्या झाडामध्ये थोड्या प्रमाणात हरितद्रव्य दिसेल, म्हणजे हिरवेपणा दिसेल थोड्या प्रमाणात. आणि हिरवेपणा दिसले तर आपल्या आले पिकामध्ये जर हिरवेपणा जर एक 15 ते 20% जर परत वाढ झाली आपल्या आले पिकामध्ये तर आपली आले पिकाचे जे स्टम असतात, हे पाला असतात, तर हे बसायला खूप वेळ लागेल आपल्याला. आणि वेळ लागला म्हणजे आपल्या आले पिकाचं जे वजन आहे आणि खालच्या साईडला जे कंद आहे तो रेग्युलर बनत राहील. येणाऱ्या टायमाला तुम्ही खालच्या साईडला बघू शकता, नोव्हेंबर चालू असूनसुद्धा आपल्याला वरच्या साईडला जे फुटवे म्हणजे वरच्या साईडला जे आपल्याला पानं वाळताना दिसते तर खालच्या साईडला आपल्याला खूप प्रमाणात अशी डोळे निघताना दिसून येते. तुम्ही बघू शकता खालच्या साईडला आपल्याला अशा प्रकारे. तर आता अशा प्रकारे आपल्याला पांढऱ्या मुळ्यांची वाढ होताना दिसते. त्यामागचं फक्त नियोजन आहे की आपल्याला चांगल्या प्रकारे एक मायक्रोरायझा सोडून घ्यायचं आहे, दर 15 दिवसाला सोडून घ्यायचं आहे आता. आणि 15 दिवसाला सोडून झाल्याच्यानंतर लगेचच आपल्याला खत वापर करायचा आहे. एक 5 ते 6 दिवसाला आपल्याला पोटॅशयुक्त आणि फॉस्फरसयुक्त अशा प्रमाणात आपल्याला वॉटर सोल्युबल खत वापर करून घ्यायचा आहे. तर अशा प्रमाणात जर आपण वापर केला 100% आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होईल आणि आपल्या आलेकंदाचा वजन दुपटीनं वाढेल. तर त्यामागचं फक्त आपल्याला आता स्टार्टिंगला एक मायक्रोरायझा मुळ्यांसाठी, कारण की मुळ्यांची वाढ झाली तर आपल्या आले पिकामध्ये थोड्या प्रमाणात हिरवेपणा येईल, म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती वाढून जाईल आपल्या झाडामध्ये. अशा प्रकारे वरच्या साईडला आपल्याला थोड्या प्रमाणात अशी थोडी पानं थोडं असे करपताना दिसते, तर त्यामागचं फक्त आपल्याला की जे नियोजन आपण थोड्या प्रमाणात कमी केलं होतं आणि परत आपल्याला नियोजन करायचं की कारणास्तव आपण कमी केलं होतं, तर परत आपल्याला नियोजन चालू करायचं आहे आता सध्या. तर आता आपल्याला मायक्रोरायझा सोडून झाल्याच्यानंतर मायक्रोरायझा आपल्याला सोडला तर त्यामध्ये आपल्याला लगेच हरिद्रव म्हणजे हिरवेपणा येईल आणि हिरवेपणा आला तर आले पिकामध्ये आपल्या पाला बसायला वेळ लागेल आणि वेळ लागला म्हणजे आपल्या खालच्या साईडला जे कंद आहे त्याचं वजन आपल्याला चांगल्या प्रकारे भेटून जाईल. तर हे सगळ्या गोष्टी करून जर आपलं पूर्ण झालं तर 100% आपल्या आले पिकामध्ये नक्कीच फायदा होईल. आणि आता सध्या आले बाजारभाव चांगले चालू असल्याकारणाने त्यामध्ये आपल्याला खर्च करायला काही हरकत नाही. आणि आता लगेचच मायक्रोरायझा सोडून झाल्याच्यानंतर आपल्याला तिसऱ्या ते चौथ्या दिवशी आपल्याला वॉटर सोल्युबल खत, तसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं 042 47, 042 47 सोडून झाल्याच्यानंतर एक टप्पा आपल्याला 0-0-50चा घ्यायचा आहे. बरेचसे शेतकरी सांगतात की त्यांना पाला बसत असतो, असं काही नाही. मी दरवर्षी आणि दर रेग्युलर वापरत असतो त्याला, की फक्त आपल्याला रेग्युलर 0-0-50च नाही वापरायचं आहे, तर आपल्याला पहिले मायक्रोरायझा घेतल्याच्यानंतर लगेच तिसऱ्या दिवशी आपल्याला 0-42 47 घेतलं 2.5 किलो. त्यानंतर आपण परत एक 5 ते 6 दिवसाने, आता सध्या 5 ते 6 दिवसाने आपल्याला 0-0-50चा एक आपल्याला एक राऊंड घ्यायचा आहे. कुठल्याही कंपनीचा घेऊ शकतो आपण, असं काही नाही. 0-0-50चा घ्यायचा आहे, फक्त चांगल्या कंपनीचा घ्यायचा आहे. 0-0-50चा घेतल्याच्यानंतर परत आपल्याला परत जे मागच्या बारीला आपण डोस सोडला होता 0-42 47, परत त्यामध्ये तसंच ग्रेड घ्यायचं आहे आपल्याला. त्या व्यतिरिक्त चांगला जर भेटला तर चांगला सोडून घ्यायचा आहे. अशा प्रकारे नियोजन करायचं आहे. आणि परत आपल्याला ते सोडून झाल्याच्यानंतर म्हणजे 0-42 47 सारखे आपल्याला 2 राऊंड घ्यायचे. त्यानंतर तिसरा राऊंड आपल्याला 0-0-50चा घ्यायचा आहे. बरेचसे शेतकरी सांगतात की 0-0-50 सोडल्यानं पाला बसतो, लगेचच पाला बसायला सुरुवात होतो, असं काही नाही. फक्त त्यामागचं आपलं नियोजन ठेवायचं आहे की आपल्या आले पिकामध्ये जास्त वेळ हिरवापणा कसा राहील यावरती आपल्याला सध्या आता फोकस करायचं आहे. फोकस म्हणजे आपल्याला मिक्स मॅक्रोन्यूट्रन देत राहायचं आहे, आपल्याला लिक्विडमध्ये आपल्याला सूक्ष्मद्रव्य देत राहायचं आहे, एक 2 ते 2.5 लिटर देत राहायचं आहे आपल्याला. आणि लगेच खत दिल्याच्या नंतर आपल्याला परत मायक्रोरायझा वापरायचा आहे 8 ते 10 दिवसाला, म्हणजे आपल्या मुळ्यांची वाढ करत राहायची आपल्याला. खालच्या साईडला खूप प्रमाणात आपलं पाणी देत राहायचं आहे.
तुम्ही बघू शकता खालच्या साईडला आपल्याला एक 3 ते 4 दिवस आपल्याला रेग्युलर तिसऱ्या चौथ्या दिवशी आपल्याला मोटर चालवून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या बेडमध्ये चांगल्या प्रमाणात ओलावा राहील आणि ओलावा आला तर आपल्या आले पिकामध्ये मुळ्यांची वाढ व्हायला सुरुवातच होऊन जाईल. अशा प्रकारे आपल्या आले पिकामध्ये आता सध्या आपल्याला अशी मुळ्यांची वाढ होताना दिसते. तर आपल्या आता सध्या 2 राऊंड झाले, मायक्रोरायझा चांगल्या प्रकारे सोडून घेतला पुन्हा आणि आता परत आपल्याला तिसरा मायक्रोरायझा घ्यायचा आहे. आपण 8 दिवसाला सोडत असतो, 8 ते 10 दिवसाले, आणि लगेचच त्यामागे मिक्स मॅक्रोन्यूटन सोडून लगेच खत सोडत असतो, एक 0 42 47 सारखी ग्रेड. त्या व्यतिरिक्त चांगले जर भेटले चांगले सोडून घ्यायचे आणि लगेच एक राऊंड आता आपल्याला 0 0 50 हे राऊंड घ्यायचं आहे. त्यानंतर मध्ये ती 0 0 50 सोडून झाल्याच्यानंतर परत आपल्याला 2 ते 3 राऊंड आपल्याला 0 42 47 सारखे यासारखे आपल्याला 2 राऊंड घ्यायचे परत. त्याच्यानंतर परत आपल्याला 0 0 50 घ्यायचे. म्हणजे पुऱ्या प्रकारे आपल्या आले पिकामध्ये कंदवाढीचं म्हणजे कंद वजनदार आणि कंदाची रंग एकदम चकाकदार राहील. तर तुम्हाला मी एक आता सध्या एक आपलं जे आले पिकाचं खांड उपटून दाखवतो कशा प्रकारे आपल्या आले पिकामध्ये सध्या आता माल स्टार्टिंग आणि माल बनला कशा प्रकारे हे मी तुम्हाला दाखवून देतो. खालच्या साईडला काढता वेळेस खूप माल कुठला अर्ध्याला अर्धा माल आपला खालच्या साईडला पूर्ण या अशा प्रकारे आपल्या आले पिकामध्ये खालच्या साईडला डोळे निघताना खूप दिसत नाही आणि मुळ्यांची खूप चांगली वाढ होताना दिसून येते. जवळपास अर्धा माल आपल्या खालच्या साईडला खुडला अशा प्रकारे. तर एक 1.5 किलोच्या जवळपास 1.5 ते 2 किलोचा आपला एक खांड आपल्या आले पिकामध्ये सध्या बनताना दिसले.
आणि अजून सरासरी 300 400 500 जे असेल ते अजून बनू शकते. ते फक्त आपल्याला नियोजनच करायचं आहे आणि व्यवस्थित खत आणि जे काय पुन्हा मुळ्यांसाठी वाढ करणार आहोत हे सगळ्या गोष्टी आपल्याला पूर्ण करायचे आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.